कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आमदार yogesh kadam यांच्या प्रचारासाठी खेड तालुक्यातील तिसंगी येथे जाहीर सभा घेण्यात आली होती. या प्रचार सभेत बोलताना माजी मंत्री ramdas kadam यांनी तिसंगी गावचे ग्रामपंचायत सदस्य विकास भोसले यांच्यावरती खालच्या शब्दामध्ये टीका केली आहे. ramdas kadam यांच्याकडून झालेल्या टीकेला विकास भोसले यांच्याकडून चोख प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. ramdas kadam यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना विकास भोसले नेमकं काय म्हणाले आहेत ते पाहूया.
मी विकास भोसले, राहणार तिसंगी. गुरुवार दिनांक 7/11 रोजी संध्याकाळी 7 वाजता माजी मंत्री शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची प्रचारसभा पार पडली. माझ्यावर व्यक्तिगत खालच्या पातळीवर टीका केली गेली. माझा त्यांच्या पक्षाशी काडी मात्र संबंध कधीही आलेला नाही. मी कैलासवासी विजयराजे भोसले यांच्या विचाराशी गेली 18 वर्षे सामाजिक राजकीय काम करत असताना माझ्यावर गाव लेवलचा मी कार्यकर्ता, माझ्या गाव लेवलच्या कार्यकर्त्याच्या आज ही टीका करायची जर भाईंची वेळ आली असली तर ह्याचाच अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरलेली आहे. माझ्या तिसंगीतली स्वाभिमानी मतदार बंधू हे त्याचं उत्तर देतील. माझे आणि संजयराव कदमांचे व्यक्तिगत घरगुती संबंधात त्यांना मी पाठिंबा दिलेला आहे आणि मी उघडपणा त्यांना त्यांचा प्रचार करतो. याचाच अर्थ मी बेमानी आहे का याचं उत्तर भाईंनी द्यावं.